तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण मोबाईल कव्हर बघणार आहोत. हे बघा, मी फॉर्म सीट घेतली आहे. ही आपली शर्ट वगैरे आपण घेतो ना रेडीमेड, त्याच्यामध्ये ही भेटते. त्याच्यामध्ये आपण ही फेकून देतो, पण ह्याचा यूज करायचा आपण आज. हे बघा, मी हे दोन घेतले, अस्तर घेतलंय आणि हे पीस घेतलंय आणि मी आपली ही पट्टी घेतली आहे. 12 उंचीला 12 आहे आणि अशी 2 इंचाची आहे. ही बाजूला ठेवून द्यायची आधी. याचं माप बघा, 5.5 इंच घेतली आहे, रुंदी 5.5 आणि लांबी 9 घेतली आहे. आधी आपण पट्टी करून घेऊया ही. हे बघा, अशी फोल्ड करून घ्यायची आहे, शिलाई मारून घ्यायची इकडून. आपण ही नंतर कमी जास्त करू शकतो. याला ठेवून द्यायची आहे. आता मी आधी आपला हा कापड घेतलाय, ही फॉर्म सीट घेतली आहे आणि अस्तर घ्यायचंय. चारी साईडने आधी शिलाई मारून घ्यायची आहे. कपडा हलू नये म्हणून मी आधी टाचणी लावून घेते. हे बघा, आधी चारी साईडने शिलाई मारून घ्यायची.
बघा, आपली शिलाई मारून झालेली आहे. आपण इथे पण शिलाई मारून घेतली आहे दोन लाईन ह्या. आता एक्स्ट्राचं कापड आहे ते कटिंग करून टाकायचं. तर आपण आधी झीप लावून घ्यायची. ही बघा, आता दाब शिलाई द्यायची आहे. हे बघा, हे असं ओपन करायचं आहे. ह्याला पण दाब शिलाई द्यायची आहे. हे बघा, आता रनर घालून घ्यायचं आहे पहिलं. हे बघा, आपलं रनर घालून झालंय. आता आपण असं फोल्ड करायचंय. तर इकडून शिलाई मारून घ्यायची आहे दोन्ही साईडने आधी. आता आपण हे बघा केलंय पट्टी, ती आता आपण इथे आधी आतमध्ये घालायची आहे. तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही घ्यायची आहे. बघा, मी एवढी कटिंग करते.
हे बघा, आधी आपण चेक करायचंय केवढा पाहिजे तो आपल्याला. थोडासा मोठा असेल तरी चालेल. मी डबल शिलाई मारून घेते दोन्ही साईडने आधी. हे बघा, आता आपण रेष मारली तिथे शिलाई मारून घ्यायची आहे. तर एक्स्ट्राच आपण हे आहे ते कटिंग करून घ्यायचं. आता आपण कव्हर शिलाई द्यायची आहे पहिली इथे.
हे बघा, आपली कव्हर शिलाई झाली आहे. आपले धागे कुठूनच निघणार नाही. आता आपण पलटी मारून घ्यायचं आहे. हे बघा, आपला पाऊच आहे बघा तयार झालाय. आपण हे पकडायला पण केलंय आणि मजबूत झालाय बघा. हे बघा, तुम्हाला पाहिजे तर अजून एक इथे झीप लावू शकत होता पैसे वगैरे ठेवायला, पण मी फक्त मोबाईलसाठी केलेला आहे. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.